सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी पुण्यापासून पन्नास किलोमीटर अंतरावर महाराष्ट्रातील नायगाव येथे झाला. खंडोजी नेवासे पाटील हे त्यांचे वडील आणि लक्ष्मी त्यांची आई. सावित्रीबाई त्यांच्या वडिलांची मोठी मुलगी होती. सावित्रीबाई त्यांच्या सुरुवातीच्या काळात एक सामान्य मुलगी होती, खेळकर आणि हसरी होती. पण जसजसा काळ पुढे गेला तसतसा त्यांना आश्चर्यकारक गोष्टींचा सामना करावा लागला. पती ज्योतिबा फुले यांच्या समवेत त्यांनी महिला हक्क आणि शिक्षणासाठी अथक परिश्रम घेतले. मुलींच्या शाळेत सावित्रीबाई फुले या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांना आधुनिक Marathi महाकाव्याचे सूत्रधार मानले जाते. सावित्रीबाई आणि ज्योतिबा यांनी अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे एक एकावन्न दरम्यान अठरा शाळा स्थापन केल्या. चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. या केंद्रासाठी सर्वात जास्त बांधिलकी असलेली स्त्री म्हणजे सावित्रीबाई. अठराशे सत्याहत्तरमध्ये महाराष्ट्रात भीषण दुष्काळ पडला होता, त्यामुळे अन्नधान्याची टंचाई होती. दरम्यान सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांना इतरांना मदत करायची असल्याने त्यांना शांत बसणे अशक्य होते. मात्र त्यांना त्या दिवसांमध्ये खूप कठीण परिस्थितीचा सामना करावा लागला. त्यांनी गावोगावी जाऊन पैसे गोळा केले. डॉक्टर शिवप्पा आणि त्यांच्या मित्रांच्या मदतीने त्यांनी व्हिक्टोरिया बालाश्रम उघडला, जिथे एक हजार गरीब आणि गरजू लोकांना जेवण दिले गेले. सावित्रीबाईंनी आपल्या साथीदारांसह हे अन्न स्वतः शिजवले. मुंढवा गावाबाहेरील महार वस्तीतील पांडुरंग बाबाजी गायकवाड यांच्या मुलाला प्लेगची लागण झाल्याचे समजताच त्यांनी त्यांची भेट घेतली आणि आजारी मुलाला पाठीवर घेऊन दवाखान्यात धाव घेतली. या प्रक्रियेत त्यांना स्वतःला हा आजार झाला आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी रात्री नऊ वाजता त्यांचे निधन झाले. दीनबंधू ने तिच्या मृत्यूची बातमी अत्यंत दुःखाने आणि खेदाने दिली.